सर्व उपस्थित पाटील साहेब, समोर बसलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी, माझे सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधू, सोलापूर लोकसभेच्या व माढा लोकसभेच्या प्रचारासाठी देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेत आणि एवढ्या भव्य पद्धतीनं आपण सर्वजण साहेबांना ऐकण्यासाठी आलात. आज खरं तर ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ताई आणि भैया प्रचाराचा आणि मुद्द्याचा विषय आपण कुठेतरी विसरतोय आणि समोरून काहीतरी बोललं जातंय, आपण काहीतरी बोललं जातोय आणि मुख्य विषय आपण उद्याच्या काळामध्ये पाच वर्षामध्ये काय करणार आहोत आणि इथं बसलेल्या समोर पंढरपूरकराच्या सोलापूर जिल्ह्याच्या मनामध्ये काय आहे हे खऱ्या अर्थानं बोलणं आवश्यक आहे. मला असं वाटतंय की या सोलापूर जिल्ह्यामध्ये वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणाला एकशे तेवीस टीएमसी पाणी असून देखील आज अडचण निर्माण होते. पाण्याचं नियोजन होत नसल्यामुळं आपल्याला उद्याच्या काळामध्ये भीमा नदी पात्राला पाणी वाटपामध्ये पाणीच साहेब शिल्लक ठेवलेलं नाही. पाणी शिल्लक ठेवलेलं नसल्यामुळं पुढच्या काळामध्ये सोलापूरची दुसरी पाईपलाईन झाल्यानंतर त्या नदीकाठच्या शेतकऱ्याला उद्या पाणी मिळणार नाही आणि मग त्यावेळेस मात्र शेतकऱ्याचे काय हाल होतील जे आज कॅनॉलवरच्या शेतकऱ्याचे होत आहेत. त्यासाठी आपल्याला उजनी धरणापासून कर्नाटकच्या बाउंड्रीपर्यंत आपल्याला हायड्रोलिक पद्धतीचे मराठवाड्यामध्ये बांधल्यासारखे दहा मीटर उंचीचे बंधारे हे त्या ठिकाणी बांधावे लागतील आणि त्याच्यामध्ये बावीस ते वीस टीएमसी पाणी त्या ठिकाणी बसतंय. त्याचा सर्वे देखील दहा बंधाऱ्याचा झालाय आणि हे प्रश्न केंद्र सरकारच्याकडून खासदारांनी सोडवण्याची पुढच्या काळामध्ये भूमिका घेणं आवश्यक आहे. आणि पाण्याचा प्रश्न योग्य नियोजन, पाण्याची साठवणूक वाढवणं हा खऱ्या अर्थानं माझ्या शेतकऱ्याला चिंताग्रस्त, कारण दुष्काळ परिस्थिती आहे. दुष्काळ परिस्थितीमध्ये आज कुठलंही उपाययोजना होत नाहीत. आज पाण्याच्या बाबतीमध्ये आज शेतकऱ्याचे जे हाल होत आहेत ते भविष्यात होणार नाही, त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. आज या पंढरपूरमध्ये असेल, सोलापूर जिल्ह्यामध्ये येत असताना पुणे जिल्ह्यातून येणारं घाण पाणी जे उजनी धरणात येत आहे, आज उजनी धरणात घाण पाणी येत असल्यामुळं उजनी धरणाचा पाण्याचा टीडीएस आपल्या नदीला येत असताना तीन हजार टीडीएस आहे. आपल्याला प्यायला शंभर टीडीएस पेक्षा कमी पाणी पाहिजे, परंतु तीन हजार टीडीएसचं पाणी आपल्याला येत आहे. ही खऱ्या अर्थानं खंत आणि अडचणीची गोष्ट आहे. आज नदीकाठचं असेल, या नदीचं पिणाऱ्या पाण्यावरती सगळे लोक आज आजारी पडतायत. कॅन्सरचं प्रमाण आज चाळीस माणसामागे एकाला ह्या नदीच्या पाणी पिणाऱ्यावरती त्या ठिकाणी कॅन्सरचं प्रमाण वाढलंय. आज किडनी स्टोनचं प्रमाण वाढलंय, किडनी डॅमेजचं प्रमाण वाढलंय, आजार वाढलेत. त्याच्यासाठी आपल्याला ह्या उजनी धरणामध्ये भीमा नदीमध्ये घाण पाण्याचं जे मिश्रण होतंय ते आपल्याला थांबवणं गरजेचं आहे. नमामी चंद्रभागेसारखा प्रोजेक्ट घेतला परंतु तो बंद झाला. आज पंढरपूरचं सगळं घाण पाणी आज देखील नदीमध्ये त्या ठिकाणी गटारीचं जात असल्यामुळं पंढरपूरपासून खालना असणाऱ्या सगळ्या गावांची आरोग्याची खूप मोठी गंभीर परिस्थिती झाली आहे. त्यामुळं आपल्याला ह्याचं देखील नियोजन करावं लागणार आहे. आज आपल्या मतदारसंघामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आज लाईटच्या बाबतीमध्ये इतकी वाईट अवस्था आहे. आज आपल्या लाईटच्यासाठी दोनशे वीसचे असतील, एकशे बत्तीसचे असतील, तेहतीस केव्हीचे असतील, सबस्टेशनची किती गरज आहे. आज त्या ठिकाणी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये साडेसहा हजार डीपी त्या ठिकाणी धैर्यशील भैया कमी आहेत आणि मग त्याच्यामुळे आपली लाईट त्या ठिकाणी दहा ता सहा तासात दहा वेळा ट्रिप होती. आज आपल्या शेतकऱ्याला लाईटचा देखील प्रश्न मोठा झालाय. कॅनलच्या पाळीचं नियोजन झालं नाही. मी नेहमी त्या ठिकाणी भाषणात सांगितलं, आज उजनी धरण ऑक्टोबर महिन्यामध्ये चौऱ्याण्णव टीएमसी पाणी धरणामध्ये होतं, परंतु चौऱ्याण्णव टीएमसी पाणी असताना आज आपल्याला नदीला तीन पाळ्या सोडल्या, पाच पाच टीएमसीच्या पंधरा टीएमसी, कॅनलला दोन पाळ्या सोडल्या, सहा सहा टीएमसीच्या बारा टीएमसी, पंधरा आणि सहा पंधरा आणि बारा सत्तावीस टीएमसी, दोन पाळ्या त्या ठिकाणी दोन दोन टीएमसीच्या बोगद्याला सोडल्या चार टीएमसी, पाणी झालं एकतीस टीएमसी, आठ टीएमसी पाणी बाष्पीभवन होतं वर्षभरामध्ये, एकोणचाळीस टीएमसी, चौऱ्याण्णव टीएमसी पाणी हे धरणात होतं आणि आज एकोणचाळीस टीएमसी खर्ची झालंय. आणि आज देखील आपल्याला सांगितलं जातंय की कॅनलला पाणी सोडायला नाही, आज त्या कॅनलच्या दाराच्या खाली पाणी गेलंय. मग सहासष्ट टक्के प्लस असणारं धरण मायनस चाळीस टक्के झालं, म्हणजे शंभर टक्के धरण हे कसं काय संपलं याचं देखील नियोजन करण्याची गरज भविष्य काळामध्ये आहे. आज त्या ठिकाणी पंढरपूर हे सगळ्याचं आराध्य दैवत आहे. त्या पंढरपुरात आल्यानंतर त्या ठिकाणी विविध संत झालेत, त्या संतांना त्या ठिकाणी आपल्या लोकांना स्मरणात आणण्यासाठी त्या ठिकाणी पंढरपुरामध्ये संत विद्यापीठ होणं आवश्यक आहे. या संत विद्यापीठाच्या माध्यमातून सगळ्या संतांचा अभ्यास होईल, या पुढच्या पिढीला संतांनी केलेलं कार्य आपल्याला तळागाळापर्यंत पोहोचवता येईल आणि संतांच्या माध्यमातून या राज्याची, या देशाची त्या ठिकाणी पुरोगामी चळवळ आपल्याला बळकट करता येईल. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त साखर कारखाने, चाळीस साखर कारखाने आहेत. आज चाळीस साखर कारखाने आहेत, परंतु आपल्यामध्ये सहकारामध्ये काम करण्यासाठी माणसं स्किल्ड मिळत नाही. त्यासाठी सहकाराचं एक विद्यापीठ देखील सोलापूरला होणं गरजेचं आहे. आज पंढरपूर तालुक्यामध्ये आज इतका मोठा तरुण वर्ग आहे. पंढरपूरच्या कडेला बघितलं तर त्या ठिकाणी पाच ते सहा इंजिनिअरिंग कॉलेज आहेत आणि इंजिनिअरिंग झालेली मुलं त्या ठिकाणी पुणे आणि मुंबईला नोकरीसाठी जातात, का तर आमच्या इथे एम I D C नाही. आज त्या ठिकाणी एम I D सीचा प्रश्न खूप मोठा आहे. तो एम I D सीचा प्रश्न जर मार्गी लागला तर भविष्य काळामध्ये पंढरपूरची लोक मंगळवेढ्याची लोक, आपल्या जिल्ह्यातली लोक सोलापूरला जाणार नाहीत, इथंच त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल. त्यामुळं एम I D सीचा प्रकल्प घेत असताना त्या ठिकाणी पंढरपूरला लागणाऱ्या गोष्टीचं क्लस्टर देखील पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे. चुडे महिलांसाठी जे मिळतात ते पहिले फक्त पंढरपुरातच मिळतात, त्यामुळे चुड्याचं एक क्लस्टर होऊ शकतं. पेढा आज आपला प्रसाद आहे, पेढ्याचं क्लस्टर होऊ शकतं. कुंकू असेल, बुक्का असेल, तुळशी माळ असेल, ह्याचं देखील क्लस्टर होऊन इथं सर्वसामान्य मुलांना, माता भगिनींना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती करता येऊ शकते. या पंढरपुरात आल्यानंतर त्या ठिकाणी विविध प्रकारच्या धर्मशाळा आहेत. मराठा भवन बांधावं म्हणून संकल्पना आहे, ते देखील होणं उद्याच्या काळामध्ये गरजेचं आहे. त्या ठिकाणी कृषी पर्यटनाला देखील वाव देता येईल. या पंढरपुरात दर्शनाला आल्यानंतर भाविक त्या ठिकाणी दर्शन घेऊन निघून जातो, परंतु त्याला जर कृषी पर्यटनाच्या माध्यमातून या भागाचा जर विकास करण्यासाठी, दैनंदिनी वाढवण्यासाठी, अर्थकारण मजबूत होण्यासाठी जर कृषी पर्यटनाचा त्या ठिकाणी पर्याय आपण त्या ठिकाणी उभा केला तर तो देखील पुढच्या पुढच्या काळामध्ये तरुणांना रोजगार निर्मिती करेल. हा करत असताना त्या ठिकाणी धार्मिक पर्यटनाचं देखील आपल्याला पुढच्या काळामध्ये पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल, तुळजापूर असेल आणि पंढरपूरच्या जवळ असणाऱ्या सर्व धार्मिक स्थळाला त्या ठिकाणी प्रोत्साहन देऊन तीर्थक्षेत्रातनं निधी देऊन तिथं भाविक जास्तीत जास्त जातील आणि धार्मिक पर्यटन देखील पुढच्या काळात करणं गरजेचं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसाचं उत्पन्न एक नंबरवरती आहे, दोन नंबरला आपल्या इथं केळीचं उत्पन्न होतं, तीन नंबरला आपल्या इथं द्राक्ष आणि डाळिंबाचं उत्पन्न होतं आणि मग ज्वारी असेल त्या ठिकाणी इतके काही पदार्थ आपल्या इथं बनतात. परंतु आपल्या इथं जर त्या ठिकाणी ड्राय फ्रूटच्या माध्यमातून आपल्या भागातल्या मग ऊस ऊसाच्या माध्यमातून तयार होणारं त्या ठिकाणी साखर असेल, ती साखर निर्यात करायची असेल, द्राक्ष त्या ठिकाणी निर्यात करायचं असेल, डाळिंब निर्यात करायचं असेल, बेदाना निर्यात करायचं असेल, त्या ठिकाणी आपली मालदंडी ज्वारी असेल, हुरडा त्या ठिकाणी एक्सपोर्ट करायचं असेल तर त्या ठिकाणी ड्रायफ्रूट झालं पाहिजे, त्या ठिकाणी ग्रेडिंग सेंटर करता येईल आणि त्या माध्यमातून भविष्यामध्ये इथल्या मुलांना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती करता येईल. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जर विचार केला, देशामध्ये चोवीस हजार कंटेनर त्या ठिकाणी केळी एक्सपोर्ट झाली आणि त्यातली बारा हजार कंटेनर ही फक्त सोलापूर जिल्ह्यातनं त्या ठिकाणी झाली आहे. आज ह्या बारा हजार त्या ठिकाणी कंटेनर होत आहेत, परंतु त्याच्या सुख सुविधा या ठिकाणी उपलब्ध होणं गरजेचं आहे. आणि केळीचं संशोधन केंद्र देखील सोलापूर जिल्ह्याला झालं तर भविष्यामध्ये केळीचं उत्पादन वाढवण्यासाठी देखील प्रयत्न होऊ शकतात. आज सोलापूर जिल्हा जिल्हा दूध संघाची अवस्था अडचणीची असल्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये दुधाचे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. सरकारचा चौतीस रुपयाचा जी आर आहे, लेकिन आम्हाला देखील त्या ठिकाणी सव्वीस रुपये पंचवीस रुपये भाव घ्यावा लागतो, का तर त्याला दुधावरती प्रोसेस होणारं युनिट सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ताकदीचं मोठं नाही आणि ते जर ताकदीचं मोठं तयार झालं तर भविष्यामध्ये दुधाचं उत्पन्न त्या ठिकाणी इथंच त्या ठिकाणी प्रक्रिया होऊन त्याला दोन रुपये शेतकऱ्याला जास्त देता येतील.